हे बघा, हे बघा, दोन आले, दोन मस्तपैकी मोठे मोठे एकदम.
साईज बघा, साईज खतरनाक मोठी साईज आहे. दोन रेनवे आल्या आहेत लागोपाठी बघा. दोन रेनवे, दोन रेनव्या, दोन रेनवे आल्या आहेत.
हे बघा, हे बघा, हे बघा, दोन renvi आल्यात.
साईज बघा, साईज आणि पूर्ण कवटानी म्हणजे अंड्यानी भरलेले आहेत रेनव्या. साईज बघ, खतरनाक मोठी साईज आहे आणि पेंडीतच आली आहे.
बघा बघूया, यश दाखव, दाखव यश, बघूया इकडे, इकडे बघा, मोठ्या मोठ्या आल्या, मोठ्या मोठ्या सहा झाल्या मिळाल्या तरी पण मस्त मस्त मिळाल्या बघा.
हे बघा, पेंडीतच आले आहेत. याला पण सहा रेनव्या भेटल्यात आतापर्यंत आपल्याला. अरे पण ते दिसेना. इकडे पण आहे ना, इकडे जाल ओढतो आपण आणि इकडे कागद आहे, कागद
इकडे कोकर बघा केवढा आलाय, मस्त सुरुवात झाली आता, मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे जरा. हम्म सुरुवात झाली बघा. याला पण नाही ना, या दुसऱ्या म्हणजे एक renvi आणि एक कोकर आला आतापर्यंत आहे.
हम्म बघा बघा, आणखी आली, आणखी एक आली.
हे धर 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 धर, धर. ही बघा, अजून एक आली आहे renvi.
हा पकड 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 पकड, निघते रे, निघते, पकड तू.
मुर्दिली renvi, renvi जिवंतच renvi आहे बघा, जिवंतच. ही बघा, ही पण गेली असती renvi. सकाळी गेली अशी. ही बघा, सकाळी आहे ना एक अशी मोठी renvi गेली, जिवंतच renvi लागल्यात आहेत.
गेली होती हा.
ही बघा renvi कसली साईज आहे, खतरनाक साईज आहे हिची पण.
भारी, एक नंबर. नमस्कार मंडळी, मी किरण धामणे स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, पुन्हा एकदा आपण आलो आहे बाणकोटमध्ये आणि आज पुन्हा एकदा आपण चाललो आहे masemariसाठी. आणि आज आहे ना आपण जाळ्याने masemari करणार आहोत. आणि आता आपण चाललो आहे बघा, पाठीमागे तिकडे होडी आहे आणि त्या होडीने आपण चाललो आहे masemari करायला. ह्या सम ह्या खाडीमध्ये चाललो आहे. तिकडे जाळं लावलेलं आहे अगोदरच आणि तिकडे पाहूया आता कोणती कोणती मच्छी मिळते जाळ्यामध्ये. ठीक आहे, चला आता वेळ झालेली आहे, जास्त वेळ न दवडता आपण जाऊया आता होडीमध्ये, यशबरोबर तिकडे जाऊया. चला बघा कसा नजारा दिसतोय मस्तपैकी पावसाळ्यामध्ये. चला तर मंडळी, आता आपण बसलो होडीमध्ये. बघा इकडे छोटा बसलो इकडे, आणि बघा इकडे कोण कोण आहे. बघा इकडे यश आहे, साजिदभाई पाठीमागे आणि यशचे वडील आहेत. आम्ही आज चाललो इकडे,
आज तीन युट्यूबर चालले आहेत fishing करायला, किरण धामणे, साजिद व्लॉग्स आणि कोळी राजा यश.
फर्स्ट आहे.
तिघ जण चालले आहेत fishing करायला आणि मुर्दुली masemari करणार. म्हणजे रेनवीची जाळं असतात ना, ती लावलेली आहेत. भरपूर ते विविध विविध प्रकारचे नावं आहेत. मुर्दुली इंग्लिशमध्ये लेडी फिश म्हणतात, अजून विविध भरपूर प्रकारचे नावं असतील. ती masemari करायला चाललोय आहे. जाळं मग असे लावून आलेलो आणि आता ओढायसाठी जातोय. तरी पण चार पाच तासानंतर ओढायला जातोय आता झालं.
ठीक आहे, चला आता जाऊया आपण. बघा मंडळी आहे ना, आपण ह्या पगारातून आहे ना होडीतून ह्या मोठ्या होडीमध्ये आलो इकडे. हे बघा इकडे आहे वाल्मिकी नगर. नजारा बघा एकदम मस्त दिसतोय. हे बघा आता सुरुवात झाली, आपण निघालो आता तिकडे, जिकडे जाळा लावला त्या बाजूला आपण जातोय. बघा कसं मस्त एक्सपिरियन्स आहे बघा, वातावरण बघा किती छान आहे. हे बघा मंडळी, हे जे आहे ना ही फेरी बोट आहे, समोर दिसते आपल्याला. ही फेरी बोट आहे ना, इकडे बाणकोट आहे, बाणकोट ते इकडे बघा, इकडे बाग मांडला या ठिकाणी. ही फेरी बोट आहे ना, ही फेरी बोट आहे ना, फेरी मारते.
चालव चालव जरा. ती आहे ना ती सर्व प्रवाशांना आणि जी वाहतूक असते ना गाड्यांची, त्या सर्वांना घेऊन आहे ना पलीकडे त्या साईडला जाते. तिकडे तिकडे आहे ना त्या साईडला तुम्हाला दिसत असेल, तिकडे आहे ना तिकीट काउंटर आहे. त्या तिकीट काउंटरच्या बाजूला ना ही जेटी सर्वांना नेऊन सोडते.
जाळा ओढायला सुरुवात केली आपण. एक बोय ओढला आहे इकडे बघा. हे बघा दुसरी पण बोट आहेत मस्त की तिकडे बघताय तुम्ही. इकडे सगळीकडे बोटी आहेत, masemari चालल्या आहेत. कारण ना पावसाळ्यामध्ये आहे ना खोल समुद्र, तिकडे समुद्र आहे आणि तिकडे अरबी समुद्रामध्ये जात नाहीत कारण बंदी असते तिकडे, निर्बंध असतो.
तू त्या साईडला मी मध्ये राहणार आहे. मी मध्ये राहतो, तुम्ही दोघं दोन साईडला राहा.
आणि आता मग ते मधल्या वेळेमध्ये आहे ना फक्त पावसाळ्यामध्ये जी खाडीतली masemari च चालू असते. आणि
आली काय?
आली आली बघा एक renvi मिळाली बघा एक.
ही बघा, ही बघा पहिलीच मुर्दुली आली आपल्याला.
ही बघा एक,
हे काय
बघा मस्तपैकी एक renvi आहे, जबरदस्त साईज आहे.
ही बघा
जिवंतच साईज आहे बघा, जिवंतच आहे परत बघा, हे बघा जिवंतच आहे.
जिवंत साईज आहे. बघूया दाखव. यस
पूर्ण तुम्हाला दिसत असेल पूर्ण जिवंतच मुर्दुली भेटली आहे पहिलीच.
हे बघा, हे बघा आहे ना, एक नंबर.
हा पहिलीच जिवंत मुर्दुली आहे.
हो कसं असतं ह्याला renvi पण म्हणतात आणि मूर्तीला पण म्हणतात.
हे बघा जिवंत. हा renvi पण म्हणतात, मुर्दुले पण म्हणतात. आपल्या इकडे जास्त करून रेनवेच म्हणतात, काही इकडे त्यांना मुर्दुल्या असे बरेच प्रकारचे नावं आहेत.
हा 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 ना.
आपल्या गावी ते त्याला नाव रेनवीच बोललं जातं.
हा रेनवीच बोलतात, आपल्या गावात रेनवीच बोलतात त्याला. आणि बघा हे सोडू का,
हे बघा
एक नंबर साईज आहे.
जिवंत renvi,
एक नंबर, एक नंबर.
मोठीच renvi. आणि बघा याच्यामध्ये अंडा आहे पूर्ण याच्यामध्ये आतमध्ये.
आणि मोठा पीस आहे, अंडा आहे ना, अंड्याचा पीस आहे पूर्ण.
हा बघा इकडे दिसतो तुम्हाला, बघा अंडा आणि पूर्ण भरलेले आहे.
हे बघा अंड्याचा पीस आहे पूर्णपणे.
चला येऊन ये अजून.
आणि काका हेटी वरतात आहेत आणि पप्पा इकडे फरडा वरतात आहेत आणि आपण मांस वरतो इथे. आणि आपल्याला मधीच नाही ते, मधीच आपल्याला renvi लागली इथे पहिली. थांब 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 थांब.
हे बघा दुसरी पण आली बघा. हे बघा दुसरी पण आली इकडे renvi बघा, दुसरी पण आले.
दुसरी पण renvi आहे जाल्यातला.
हे बघा जाळ्यात दिसतंय आपल्याला.
हे बघा इकडे झालं ओढतोय आपण आहे. आणि आपल्याला दुसरी पण मुर्दुली लागली. हे बघा renvi, जिवंतच आहे नाही पण जिवंतच renvi आहे.
हे बघा
बघा हे पण
पण हे पण जिवंतच आहे, आताच लागले ते पण.
साईज बघा काय जबरदस्त.
जिवंतच renvi आहे दुसरी. मस्त पटापट पटापट ना रेनव्या लागतात आहेत.
एक एक नंबर, एक नंबर. पटापट पट लागले ना मस्त मस्त एकदम मजा येते, मजा येते एकदम
खतरनाक renvi आहे बघा, जिवंत. कसं वाटतं किरणदा, कसं वाटतं साहेब तुम्हाला?
मस्त मस्त वाटतं एकदम.
अरे एक नंबर, एक
हे बघा
एक नंबर. हे बघा एक लेप आला बघा मोठा. बघा एक लेप आली, लेप दिसतं का इकडे? लेप म्हटलं बघा एक मस्त की मोठा.
ती बघा इकडे आहे ना एक लेप आली आहे, जिवंतच लेप आहे.
चालू व्हायला हे बघा बघताय ना जाल्यातला लेप आलेली.
हे बघा जिवंतच लेप, लेप लेप ही पण खायला मस्त लागते एकदम
यात आपले रेनवीचे सीझन किती दिवस चालू राहिलो?
पावसाळ्यापर्यंत फक्त. लेप लेप अजून झालं ओढतो आपण आहे.
पावसाच्या उपात हा
हे बघा एवढी मच्छी मिळाली इकडे.
इकडे गावातली बोट पण आहे आपल्या इकडची, सर्व झालं ओढायला सुरुवात केली त्यांनी.
याने बघा गावातली बोट आपल्या इकडे.
सोड जरा, सोड खालती सोड, थांब.
हे बघा हे अजून renvi बघा किती जाल्यात राहिलेली.
हे बघा एक renvi परत आली बघा, एक renvi. हे बघा पाण्यामध्ये
हे बघा पाण्यात
आली का अजून एक?
तिसरी renvi ही,
तिसरी आहे,
अरे एक नंबर ही बघा,
तिसरी. एक नंबर, एक नंबर मस्त
एक नंबर आले.
खतरनाक साईज आहे ही पण मुर्दुली.
हे बघा.
ही बघा गेली असती.
आता यश आहे ना त्यांना उचलते.
एक नंबर साईज बघ असले, एक खतरनाक मोठी मुर्दुली
साईज बघा एक नंबर, एक नंबर साईज.
जबरदस्त या.
भेटली renvi. renvi
दाखव दाखव येस दाखव बघू दे.
हे टाइम झालेला आहे वाटते फसलेली.
बघ बघ हातात घे, हातात घे बघ, हातात घे बघ किती मोठी आहे बघ,
हे बघा एक पीस बघा कसा खतरनाक एकदम.
खतरनाक मोठी आहे. इकडे झालं ओढायचं काम चालू आहे आपलं. आणि दोन दोन युट्यूबर आले, पाऊस येतोय, दोघांनी पण रेनकोट घातला आता.
हे बघा मस्त मोठा पीस आहे.
तीन झाल्या, तीन मिळाल्या बघा.
बघा, थोडाफार हलका हलका पाऊस येत आहे ना, त्यामुळे सगळं लंगर लावलेलं आहे, टाकलेलं आहे सर्वांनी.
एक लेप मिळाला आणि इकडे renvi मिळाले बघा इकडे. बघा, एक छोटासा कोकर भेटलाय, कोकर मासा. कसा असतो बघा कोकर मासा, कशाला म्हणतात बघा.
झाला बसते बघा.
इकडे याला कोकर मासा म्हणतात,
ही
हा, दाखवतो तुम्हाला काढून.
तुमच्याकडे काय म्हणतात?
कापल्या जाते ती पण बघा.
ठीक आहे.
जाळ्याचं जाम नुकसान होते.
मग भरपूर नुकसान होतं हा झाल्याचे.
हम्म.
चालू पण येतात नाही मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये.
हो कालू.
आता खालती सोड, खालती सोड.
हे बघा, हे
नाही
दोन आहे, दोन
बघा, दोन आल्या, दोन आल्या,
नाही, खालती सोड, अजून खालती सोड, पूर्ण खालती सोड, खालती सोड, खालती सोड.
हो वळदी नको.
थांब, ते निवापा सोड, तू निवापा ढील सोड.
दोन आल्या, दोन आल्या बघा.
नाही हो बाप्पा,
बघा,
हे बघा इकडे ना खतरनाक मोठा आहे बघा, मस्त दोन्ही पण आहेत.
दोन्ही पण भारी आहेत ना एक नंबर.
मोरदुले renvi.
त्याच्या खाली पण नाही.
हे बघा, हे बघा दोन.
हे बघा,
अजून एक आहे खालती आहे.
नाही
ही जिवंत आहे रे,
हे बघा, दोन्ही पण जिवंत आहेत, दोन्ही पण.
एक नंबर आहे साईज.
हे बघा साईज बघा, आतापर्यंत पाच सहा भेटल्यात आपल्याला इकडे,
हे बघा,
हे काढून घे त्याला.
पाच सहा भेटल्यात आहेत रेनव्या.
हे हे काढ.
बघा साईज बघा, जबरदस्त आहे.
आणि बघा जाला ओढतोय आपण इथे आहे.
हे बघा किती मिळाले बघा आतापर्यंत
आणि ह्याचे वैशिष्ट्य काय माहितीये, ही masemari फक्त पावसाळ्यामध्येच केली जाते ना निवापा?
हे बघा,
पावसाळ्यामध्ये फक्त, कारण बंद असते ना masemari खोल समुद्रामधली.
ही पावसाळा. हा, आणि हे गो
हे बघा, हे जे आहे ना मंडळी, हे जे दिसतात आपल्याला आतापर्यंत बघा किती मासे मिळालेत.
खाली वाटते काय
चार ते पाच रेणव्या मिळाल्यात. एक कोकर आहे आणि एक लेप आहे. आणि ही जी renvi आहे ना, हे दिसतंय बघ, हे जे मासे आहेत ना, हे फक्त पावसाळ्यामध्येच भेटतात आपल्याला. इतर वेळेस हे पावसाळ्यात मिळत नाहीत आणि इतर वेळेस दिसत पण नाहीत, कुठे असतात का माहीत नाही.
दिसणार पण नाही कधी, दिसणार पण नाही.
दिसतच नाही.
आणि आता कसं पावसाळा चालू असल्यामुळे ना फक्त खाडीतली masemari चालू आहे. आणि आम्ही आता आलो रेणवीसाठी.
हे बघ, हे हे पण
आता बघूया आणखी जाळं आहेत, बरं दोन जाळे आणखी लावलेले आहेत.
बोलतोय.
हा पण जाळा अर्धवट झालेला आहे ओढून. आणखी बघूया आता काय काय मिळतंय आणखीन.
हो, हे बघा, अजून एक
बघा बघा, आणखी आली, आणखी एक आली.
हे धर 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 धर
भेटली हा,
ही बघा अजून एक आली आहे renvi,
हा ब- पकड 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 पकड, निघते रे, हे निघते,
अरे पकड.
मोरदुली renvi, renvi जिवंतच renvi आहे बघा, जिवंतच.
पकड तू.
ही बघा, ही पण गेली असती renvi.
सकाळी गेली अशी उडून.
ही बघा सकाळी आहे ना एक अशी मोठी renvi गेली, जिवंतच रेनव्या लागल्यात आहेत.
गेली होती हा.
ही बघा renvi कसली साईज आहे, खतरनाक साईज आहे हिची पण.
भारी, एक नंबर.
तीन एकूण झालं लावलेत आपण.
हा, तीन जाळे लावले आणि पहिल्या जाळ्यामध्ये एवढे मिळाले ना.
तीन तीन रापणे
पहिल्या जाल्यामध्ये आपल्याला सहा रेनव्या
काय बोलतात रापणी?
रापण,
भेटल्यात आहेत,
हा,
तीन रापणे
रापण हा.
तीन रापणी.
रापण.
तीन रापण. आणि पहिल्या जाल्यामध्ये आपल्याला सहा रेनव्या भेटल्यात आहेत,
ते चार चार जालाचे असतात, चार चार
हा,
एक कोकर भेटलाय आणि एक लेप भेटली आहे.
चार चार पाच पाच जालाचे असतात.
काय म्हणता काका तुम्ही?
चार जालाचे पाच जालाचे असतात ते, एक एक रापण बोलता होती. चार जाली पाच जाली असतात.
हा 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 हा
त्या पाच जालेला आपल्याला सहा रेणवे आल्या आहेत एका रापणीला.
हा. आणि एक आहे ना छोटासा कोकर आहे आणि एक लेप आहे ना.
आणि एक कोकर आहे की लेफ आहे, लेफ आहे.
हा हा, आता आपण जाऊया दुसरी रापण बघायला.
आता दोन रापणी वडायचे आहेत, ते पण पाच पाच जालाचे असतात.
हम्म. पाच पाच जाळ्याचे असतात ना.
हा आता जा वडायला, ही लावून ही लावायची सकाळी वडायला होल हिला मच्छी
लेप का लेप का
हा हा, म्हणजे हे काढून परत लावायचं आपल्याला.
हे लावायचं आता जाली.
हे renvi जिवंतच renvi.
हे मी बघा कसं भारी, एक नंबर.
हे
बघा दुसरी आहेत बघा, इकडे जाळा जाळा टाकतात बघा कसं इकडे बघा.
मला पूर्ण
नाही हा.
हा.
ही आता पाण्यातलं कोरड चाललेलं आहे बघा, नांग्या
उतर.
हे बघा आता हा आहे ना काढला झाडाचा परत लावतात ते बाजूला.
बाकी याचे पाणी बघा, हे पाण्यामध्ये आता वापस टाकतो. हे आता आपण कधी उचलायची आहे?
उद्या सकाळी
सकाळी सकाळी
उद्या सकाळी. हा,
हे बघा, आता हा एक जाळा आपण काढलेला होता, तर परत त्या जाळ्याला एवढी मच्छी मिळाली. आणि आता हा जाळा परत तिकडे टाकतात इकडे बघा आपण हे आपण इथं परत टाकतात इकडे बघ कशा पद्धतीने टाकतात बघा. आणि हे परत उद्या सकाळी यश किती उद्या कधी किती वाजता उचलणार ही?
सहा वाजता.
उद्या सकाळी सहा वाजता ही आपण उचलणार आहे.
सहा वाजता, सहा वाजता. व्हिडिओ काढ माझी.
ठीक आहे. आता हे जी राफण आहे ना ही इकडची, ही टाकून झाली ना आपल्याला का आपल्याला दुसऱ्याला दुसरी जी लावलेली आहे सकाळी ती परत उचलायची आपल्याला.
साईज बाय नाही व्हिडिओ चालू वरचा बटन चालू कर. लांबनात काय असते चालेल.
त्याच्यामध्ये पण आपण बघू किती मच्छी मिळाली. मस्त आहे, पहिल्या जाळ्यामध्ये मस्त मच्छी मिळाली बघता आपण.
मागे
हे बघा ही आहे ना रापण आहे ना लावून झाली आता.
हा बोललो सोडली आहे आणि तिकडनं ना आता नांगर आहे ना, ते नांगर टाकून घेणार आहोत आपण.
बघूया आता दुसरी. बघा आपण काय केलं माहिती आहे, एक जे जाळं लावलं तर आपण ती आपण ओढली आणि त्याच्यामध्ये किती मच्छी मिळाली ती पाहिली आपण. आणि ती जर आपण परत टाकली ती उद्या सकाळी उचलणार. आणि सकाळी उचलले लावलेले जे आहेत आता आणखी दोन जाळे आहेत रापण आहेत ते आपल्याला उचलायचे आहे आणि आपण तिकडे चाललो आता. ठीक आहे.
चला आता आता एखादी दुसरी आपण उचलतो.
आपल्याची निशाणी जो पोच असतो ना
नाही मध्ये नाही तर चिकटा होती.
दुसरी रापण आहे ते उचलायला सुरुवात केली आहे बघा इकडे. दुसरी रापण उचला सुरुवात केला, थोड्या थोडा जाळा येईल वरती ओढायला सुरुवात केल्या बघा.
अंगार बोलले इकडे असं ना
नांगर आला जवळ बघा, नांगर आला आता थोड्या वेळात जाळा येईल. आणि
झालं.
अरे घाण हवीच नाही का बाजूच घाण घाण लाग नाही ती घाण पाच
हा जाल ते काय काटे रे
बघा, कोकर आले बघा दोन.
हे बघा, कोकर आलेली आहे आता.
पाच रे.
हे दाखव साजीबाई कोकर, कोकर आले बघा.
हे बघ, हे बघा,
साजीबाई दाखवा कोकर आले.
अरे
renvi आली या जाळ्याला
बघा renvi आली.
बघ उलटी आहे, भरतीवर आहे
आली renvi. हे बघा
हे बघा
त्यांनी.
हे बघा हे बघा हे बघा,
renvi renvi.
आता एक renvi आलेली आहे.
हे बघा दुसऱ्या दादाला पहिलीच renvi आली आहे.
हे बघा,
भैरी
दुसऱ्या जाळ्याला उशिरा आली जवळ थोडी, पण मस्त पीस आला एकदम है ना,
हा renvi renvi.
हे बघ काय, हे बघ काय.
अजून एक आहे
एक नंबर यश.
नाही कोकर कोकर
कोकर आलाय कोकर.
कोकर आहे, मोठा कोकर आहे, मोठा कोकर आहे,
हे बघा renvi आणि कोकर.
हे बघ हात खाली.
कोकर आहे, मोठा कोकर आहे ना.
हा
कोकर पण आलाय.
हा बघा हा बघा
कोकर आला.
कोकर मोठी साईज आहे याची जरा. कोकर कोकर
इकडे ढोमा आहे नाही, हे कागद आहे कागद.
इकडे
कोकर आलाय,
कोकर आहे आणि कोकरची साईज बघा, ही मोठी आहे.
कोकर बघा केवढा आलाय.
मोठी साईज आहे जरा.
मस्त सुरुवात झाली आता, मोठी साईज आहे.
हम्म सुरुवात झाली बघा. याला पण नाही ना, ह्या दुसऱ्या आपल्याला एक renvi आणि एक कोकर आला आतापर्यंत आहे.
हम्म बघा दुसऱ्या जाळ्याला
झाला
हे मध्ये ठेव पुरा रे.
मस्त पैकी
झाला ओढतोय आपण आहे.
आता आपण
बघूया
बघा एक एक renvi
दुसरा आता
आपल्याला किती रेनव्या लागतील ना का, पुढे पण आपल्याला रेनव्या लागतील.
कोकर, तिकडे छोटे छोटे कोकर आहे तिकडे बघा. आणि हा इकडे छोटासा एक ढोमा आलाय बघा.
रे मी पाणी निवड आहे ते कुठे टामटी येणार.
आपण दुसरा
आणि बघा ढोमा पण आलाय आहे आणि renvi पण आली आहे.
बघा मोठा पीस आला, परत मोठा पीस आला, एक नंबर. हे बघा हे बघा renvi मोठा पीस आला.
हे बघा renvi renvi ढोमा आणि renvi, ढोमा आणि renvi दोन्ही पण लागले ते आपल्याला. बघा आतापर्यंत दोन renvi आले त्याला आपल्याला इथे ह्या झालेला.
सात ना एका एकत्र आहेत.
या दोन ढोमी भेटलीत आणि एक कोकर आला आतापर्यंत.
अजून तिथपर्यंत आहे.
renvi renvi मिळाली बघा.
renvi renvi जिवंतच आहे पण, ही पण जिवंतच renvi आहे.
ते खाली बनवते ना,
बघा यश,
मस्त renvi आहे बघा.
ते खाली ले पडले.
आणि इकडे लेप पण आली खाली ती बघा, लेप पण येते काय इकडे renvi.
हे बघा हे बघा लेप येते, एक लेप येते बघा इकडे. इकडे लेप पण आली मस्त पैकी.
आणि बघा ही लेप आहे, लेप इकडे
कशी अडकलं हे लेप, ती सटकेला ती.
हे बघा,
हे
लेप पण आली आहे.
ते काय आहे बघ.
वापस आहे ना त्या जालतलं बघा renvi मिळलेली,
लेप लेप
यश पकड त्याला, लेप पकड, लेप पकड पटकन.
जबरदस्त आहे साईज. हिने आता लेप आलेली आहे,
हा बघा बोललो ना सटकेल सटकेल,
बघा पडली, जिवंतच लेप आहे, पडली खाली दाखव इकडे.
लेप जालाची निघली.
मी सांगवलं सटकेल ती, नशीब आतरी पडली ती.
हा, हे बघा, एक नंबर आहे,
हे बघा एक नंबर दाखव, जिवंतच लेप आली आहे. साईज बघा, साईज लेप आहे, हाताच्या एवढी आहे लेप, जिवंतच लेप आहे.
मोठे आहे, जबरदस्त साईज आहे.
हा मस्त लेप आली आहे.
हे बघा,
कोथान मोठी आहे कारण
लेप आली, मांदिली पण
मांदेली पण आली ती बघ.
मांदेली पण आली.
आली इकडे. इकडे बघा लेप आली मोठी, आणि तिकडे मांदिली पण आला एक पीस छोटासा.
हे बघा ही मांदेली आली हा.
मांदेली.
आणि इकडे लेप आला बघा.
छोटीशीच एकदम एकदम छोटी. हे बघा एक लेप दुसरी मिळलेली आहे.
हे तू काय
हे बघा, एक renvi आली बघा, renvi आली, दुसरी आली एक
ही बघा अजून एक renvi, एक
एक नंबर.
renvi आली बघा. एक बघा
renvi अजून एक आली आहे.
काय आले
अजून एक आली, अजून एक आली renvi.
ही बघा जिवंतच renvi आहे, मस्त renvi आली आहे जिवंतच. साईज बघा साईज, जिवंतच renvi आली आहे.
हे बघा आता ही
एक नंबर.
हे बघा जिद्दी आता आली हा.
बघा चार चार एक renvi आल्या ते त्याला आणि थोडाफार मावरा आलाय आहे.
हे आपण एक सुबाला टाकलेले झाले पण काय
ए, या
हे बघा, हे बघा दोन आले, दोन
हे बघा
साईज बघा साईज खतरनाक मोठी साईज आहे.
मस्तपैकी मोठे मोठे एकदम.
दोन renvi आल्या त्यात लागोपाठी बघा,
हे बघा
हे बघा, हे बघा, हे बघा
दोन renvi, दोन रेनव्या, दोन
मोठी साईज आहे.
दोन renvi आल्यात.
renvi आल्या आहेत. साईज बघा साईज, आणि पूर्ण कवटानी म्हणजे अंड्यानी भरलेले आहेत रेनव्या.
बघूया आता काय.
साईज बघ
बघा
हे बघा
खतरनाक मोठी साईज आहे आणि पेंडीतच आली आहे.
बघूया, यश दाखव, दाखव यश बघूया.
हे बघा पेंडीतच
इकडे इकडे बघा,
ये
आले आहेत. ह्याला पण
मोठ्या मोठ्या आल्या,
याला फिरून
सहा renvi भेटल्यात आतापर्यंत आपल्याला.
मोठ्या मोठ्या सहा झाल्या मिळाल्या तरी पण मस्त मस्त
समजे नाही याला का कसा होते ते. अरे पण ते
आणि बघा
मिळालं बघा.
दिसायला रे ना.
इकडे पण आहे ना, इकडे जाल ओढतो आपण आणि इकडे आपलं ही निशाणी आहे जालाची, जाल संपायला आला आपलं आहे.
मध्ये ठेव हे चांगलं.
आणि हे बघ पेंडीतच दोन मोठ्या रेनव्या भेटल्या आपल्याला इकडे.
बघा मंडळी आहे ना, दुसऱ्या जाळाकडे रापण ओढली दुसरी जाळ पण.
तर आपण आहे ना आता
आणि तुम्ही बघता इकडे बघा या ठिकाणी आहे ना दुसऱ्या आपल्याला पण किती सहा मिळालेत renvi.
बोल बोललो बोल बोललो
आणि कोकर आहे दुसरं दुसरे एक दोन दोन छोटे कोकर आहेत बघा तिकडे.
ढोल बोलला.
आणि लेप पण आहे मस्त मोठा.
बोलच बोललो.
हे बघा इकडे काका ते सोडवतात बघा, इकडे renvi सोडवतात बघा. मस्त मिळाले दुसऱ्या पण याला रापणीला मस्त मिळाले, मस्त मिळाले मासे.
दुसरं पण आपण मस्त आलं. हेच बोलतो काय नाही काय नाही येणार.
हा नाही ना शेवटला मस्त मिळाले. हे बघा
हे बघा आपली दुसरी आपण पण आहे ना वरून घेतलेले आणि आता हे ना जे झाल्यात आहे ते झाल्याशी सोडवतात आपले काका.
ठीक आहे, आता बघितलं आपण दुसऱ्या आपल्याला किती मिळाले. आता हा आपण परत टाकतील त्याच्यामध्ये समुद्रामध्ये आहे.
आता पण भे- चांगले भेटले ना
आणि नंतरला आपण तिसरी रापण आहे ती उचलायला घेऊ आपण.
मग आता पण तेवढेच आले, मगाशी आले सहा, तेवढे आता पण सहा.
ठीक आहे, बघा इकडे परत एवढी मच्छी मिळाली आहे इकडे आपल्याला दोन जाळ्यांमध्ये. आणि जो दुसरा जाळा आहे ना आता तो इकडे परत टाकायला सुरुवात केली आहे इकडे समुद्रामध्ये. हे बघा कशा पद्धतीने टाकतात बघा,
आता ओढून झाला तर लावतो परत.
ओढून झाला तर परत लावतात इकडे बघा.
घट्ट बघा किती घट्ट असतात
हा
हे, काय सोडून घट्ट असतात, वावावर घट्ट असते हातावर.
हा ना,
बघा किती घट्ट घट्ट आहे. हं? हे घट्ट काय असतं ना तेव्हा ते रेणी लागते, फाटून जाते हो रेणी.
हे बघा आता हा जाळा संपला इकडे.
हे थोडक्यात तुम्हाला दाखवली कशा पद्धतीने जाळं लावतात ती. की आता याच्यातून आपण नांगर आणि ओढून टाकला आणि या साईडला आता ही नांगर.
हे बघा दुसरा पण जाळा टाकून झाला. आता आपण तिसरा जो जाळा आहे तो आपण उचलायला सुरुवात करतोय आपण. शेवटची रापण आता ओढायला सुरुवात करतोय आपण, तिसरी आणि शेवटची रापण आहे बघा इकडे.
फायनल झाला. हे बघा
आणि आपल्यासोबत आलेले आहेत दोन युट्यूबर मित्र साजिद भाई.
हा हे बघा तिसरा आणि शेवटचा जाळा आता ओढायला सुरुवात केला बघा इकडे.
आता ना इकडे जे नांगर असतो ना तो नांगर आता वरती उचलून घेणार आहोत आणि आपण जाल
आता नांगरात येत नाही
हे
ओढायला
रशी आहे ना ती थोडी
बघा
सुरुवात करणार आहोत.
वरून घेतात आता.
बघूया आता तिसऱ्या आणि शेवटच्या जाळ्याला काय किती मच्छी मिळते ती.
नांगर येत हे नांगर किती किलोचा असेल अंदाजा?
पहिल्या जाळ्याला दोन जाळ्याची मच्छी बघा इकडे बघितलं आपण.
सात किलो
हे बघा
सात आठ किलो असतो.
सात आठ किलोचा असतो.
कोण कोण जास्त पण लावतात.
आणि हा इकडे बघतो आपण
हा
जेवढा नांगर मजबूत असेल ना तेवढा चांगला उलट, मग आपण हवत वजन.
म्हणजे वजन जास्त पाहिजे. दोन
साजिद भाई. साजिद भाई कसं वाटतं, बेस्ट वाटतंय ना इथं?
ही लेप आली, लेप आली,
एकदम चांगला वाटला, एकदम चांगला.
मग हे बघा लेप आली बघा, लेप आली
हा किरण दादा आहे बघ, पहिली लेप आली.
पाहिजे.
बघा, पहिलीच लेप आली. सुरुवात केली,
ऐ गे- गेली गेली
हे बघा गेली पण.
केली गेली गेली रे देवा,
गेली जिवंत होती.
यश जरा मी वरती जरा घे.
जिवंत होती.
अरे घे ना भाई, कडक.
काय
आली
आले आली.
आली आली
आली आली आली आली मोठी आली.
बघा आपला हात लागतो, आली आहे renvi.
मोठी renvi आली. Sajid भाईचा हात लागलो
अरे बघा साजिद भाई आले. साजिद भाईने renvi घेतली बघा
साजिद भाईचे रेनवी
बघा.
वरती.
अबा मी ना आला, renvi आली.
आलेले आहे.
renvi आली renvi.
<laughs>
पण renvi तुम्ही घेतलात ना वरती हातात.
हो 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 हे बघा साईज,
एक नंबर. दाखवा renvi, दाखवा इकडे.
बेस बेस्ट साईज आहे ना एकदम.
एक नंबर साईज आहे बघा.
साईज मस्त आहे renvi, दाखवा इकडे.
हा मग काय
उंदीर माकरोल
ले पाली
लेप आली, लेप आली, मोठी लेप आली बघा. हे बघा, हे बघा,
बघा, एक
ए फिरवू नको
हे घे
लेप आली अजून
जाल.
पटकन तिला, घे पटकन
एक आहे.
जाल नाही
मागवती
मोठी लेप आहे बघा.
लेप मिळलेली आहे,
ए अरे
गेली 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 असते आता.
घे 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 घे, गेली असती.
जाल तुझी उलटी असते लगेच सगळं.
उलटी असते बघा,
लेप भेटलेली आहे.
हा आणि ती अडकत नाही बरोबर, तिला पटकन
गेली असते आता ही.
एकदम
नाही नाही,
घ्यायची.
आवर चांगलं लोट.
ही बघा लेप आली लेप.
हे बघा लेप आली मस्त पैकी, बेस्ट पैकी लेप.
एक आहे मुर्दुली, एक renvi आणि एक लेप भेटली आता तिसऱ्या रापणीला आपल्याला.
चांगला लोट अंगार इकडे असले पैसे बघ केले जाल.
हे बघा तिसरं आपण लेप मिळाली एक.
आणि इकडे जाला आपण ओढतोयच आहे.
हे बघा
आणि बघा मस्त की एक renvi आणि एक लेप लागली आहे आणि एक renvi आहे.
आणखी काय काय मिळेल बघूया आपण. ह्याचा बोया कुठं आहे? बोया कुठे? तिकडे तिकडे पुढे आहे ना.
हा बघा सफेद.
हा असं टाइम आहे अजून.
आणि बघा तिकडे ड्रम आप
आलेली आहे.
हे बघा आली renvi, परत एक आली, परत एक आली, अजून एक आली बघा मस्त पैकी मोठे पैसे आहे एकदम.
बघा अजून एक आली renvi. renvi renvi ही बघा
एक नंबर. हे बघा
एक नंबर, एक नंबर.
renvi आली आहे. साईज पण मस्त आहे रेनवीची. या साईडून आहे.
यश बघू दे, यश बघू दे. हा बघा भारा पीस बघा, भारी पीस आला एकदम मस्त पैकी मोठा पीस.
त्याला असेच भेटून एक दहा बारा तरी.
हम्म हे बघा, आता या तिसऱ्या रापणीची दुसरी renvi आली आपल्याला ही.
हा ना,
हा हे साईज पण मस्त आहे याची.
हे बघा साईज जबरदस्त आहे.
भारी भारी साईज आहे एकदम,
आणि बघा जाल्यातला आहे ना, हे बघा किती
साईज बघा, साईज बघा. दोन renvi
मोठी साईज आहे.
काटेरी असते ती.
आल्यात आता एक. दोन
आता ही काटेरी
दोन आल्या मस्त पैकी मोठ्या मोठ्या.
renvi एक लेप आले आतापर्यंत आहे.
काढायला लागेल.
आणखी बघूया, आणखी येत आहेत बघा आता.
हे दोन renvi एक लेप मिळेल.
renvi कुठे आहे? अरे वा, हे बघा अजून एक renvi लागली आहे.
अरे वा वा वा, मस्त मस्त एकदम. हा बघा पीस,
अजून एक renvi आली आहे.
हे बघा इथे बघा
एवढा मोठा पीस आलाय बघा.
ही बघा, ही तिसरी renvi
नाल अंगार
तिसरी renvi आले, तिसऱ्या
आली आहे बघा.
एक नंबर. हे बघा
बघा अजून एक renvi आली आहे.
तिसऱ्या डोलीची तिसरी, तिसऱ्या रापणीची तिसरी आहे ना,
वा, हा मस्त renvi आली आहे बघा.
हो तिसऱ्या रापणीची तिसरी आहे.
तिसऱ्या रापणीची तिसरी.
ही तिसरी renvi आली आपल्याला ही.
हे बघा
ही लागोपाठ दोन renvi आल्या आता.
हा तांडेल बघा एक बारको तांडेल.
बारका तांडेल आपला तयार होते, नवीन तयार होते तांडेल.
तांडेल कसं वाटतंय तुला? बेस्ट वाटतंय ना? मस्त वाटतंय ना इकडे?
शाळेला सुट्टी आहे म्हणून आलाय तो.
शाळेला सुट्ट्या कितीला आहेस?
आठवी.
आठवीला आहे. हा बघा हा तांडेल आहे ना, आठवीला आहे.
संपलं वाटेल आपण.
हा आणि
अरे
चला चला, जाता जाता एक एक मस्त की मोठा मासा.
इथे बाहेरच्या वर लागलीच नाही रे. अरे खालती नाही गे.
ते चांगलं लोट.
बघा खलास होत आलेली आता. त्याला येऊन आजातला तुम्ही अजून. या ऐनातला बघा आपल्याला तीन renvi मिळलेली आहे तिसऱ्या ऐनातला, आणि एक लेप मिळलेली आहे.
हे आपण आहे ना आता इकडे आपल्याला आपण संपाय.
जाता जाता renvi आली एक
ढोमा आहे, ढोमा
ढोमा आहे, ढोमा आहे.
ढोमा आलाय,
चांगला आहे.
दोन आलेत काय?
ढोमा आहे, मोठा ढोमा आलाय बघा एकदम.
दोन ढोमे आलेत आहेत.
हे बघा
दोन ढोमे आलेत बघा.
काकाला वाटलं की renvi आले म्हणून.
आणि ढोमा साईज थोडी मोठी आहे.
हा मोठी साईज आहे ढोम्याची.
मोठे आहे, मोठे आहे, साईज मोठे आहे. सकाळी अशाच होते ना मोठमोठे.
हो हे
बघा, शेवट शेवटला ना आपण बोलतो ना पेंडीमध्ये, पेंडीमध्ये आपल्याला दोन मोठे डोमे आलेत आहेत.
हे बघा बेल्ट आहे ना थोडा मोठा आहे आत्ताचा.
बघा इकडे मच्छी मिळाली आहे आणि हे इथं आहेत.
संपले आपण.
हे बघा आता
ढोमा भेटला आता मस्तपैकी.
आपण आपल्या आता संपायला आले इकडे.
हे बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे कशा प्रकारे आपण मासे पकडलेले आहेत.
हे आपलं गया हो हो नी हो ते सफेद दुसरं कुठे आहे?
आपण तीन जाळे लावले होते आणि पहिल्यांदाच आपण आलो होतो या अशा प्रकारच्या masemariसाठी.
सफेद दरी तो बघ. दोन बाकी आहे.
आपल्याला दाखवतो किती मच्छी मिळाले बघा.
हे खलती आहे ती बघ. हे कुठे आहे खलती?
ही ब- मच्छी मिळाले बघा किती. बघा हे सगळे आहेत ना पाच, ह्याला renvi म्हणतात.
तुझं कुठे खालचो?
हे पाच पंधरा पीस मिळाले आपल्याला.
हो नी हो नाही ना खालचा ना गे त्याच्यानं हाय आपण कोणची कोणती हाय मग इथनं देतोस दरी असे इकडे नाही हो.
एक दोन ढोमा आहेत, अं, कोकर आहे आणि लेप आहे. बघितलं मंडळी. आणि आपल्याबरोबर आज बघा, आज पहिल्यांदा अशा प्रकारची masemari करायला आलो होतो आणि आपल्याबरोबर कोण आलं बघा इकडे, साजिद भाई आले तिकडे आणि हे काका आहेत ना, यांच्याबरोबर आप- पहिल्यांदा आम्ही आलेलो, पहिल्यांदाचा एक्सपिरियन्स आहे आणि छान बघे मजा वाटली आजच्या व्हिडिओमध्ये masemari करायला.
हे इकडे मागे घेतो.
आणि मंडळी आपले हे दोन मित्र आहेत, साजिद भाई, यांचा पण चॅनल आहे. साजिद भाई नाव काय?
माझा साजिद कोकण ब्लॉग आहे.
हा साजिद कोकण म्हणून आहे. आणि आपला तिकडे यश आहे बघा, हा आपला यश आहे. यशच्या चॅनल कोळी राजा यश, हा यश आहे.
कोळी राजा, कोळी राजा यश.
दोघांच्याही चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांचे व्हिडिओ देखील शेअर करत राहा. आणि आपलं पण चॅनल आहे Kiran Dhamne vlog, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि कमेंट देखील करा व्हिडिओ कसा वाटला तो. चला तर आपण भेटूया अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.